Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. किचनमध्ये रोज काही ना काही प्रॉब्लेम होतच असतो. दूध उतू जाणं, लोणी कडक होणं, भाजी जास्त खारट होणं. पण आज मी सांगणार आहे 10 भन्नाट हटके Kitchen Tips, ज्या तुम्हाला गुगलवरही सापडणार नाहीत आणि तुमचं स्वयंपाकघरातलं काम एकदम सोपं करणार आहेत. शेवटपर्यंत बघा हा, कारण शेवटच्या 2 ट्रिक्स तुम्ही आजपर्यंत कधी ऐकल्याही नसतील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक 1, स्टीलच्या भांड्यात दुर्गंधी नाहीशी करण्यासाठी कांदा, लसूण वास राहिलेल्या भांड्यात कॉफी पावडर आणि कोमट पाणी टाकून 10 मिनिटं ठेवा, वास गायब. 2, भात पटकन थंड करायचा ट्रिक. गरम भात लगेच थंड करायचा असेल तर मोठ्या प्लेटवर स्टीलचा चमचा ठेवून भात पसरवा, चमचा उष्णता शोषून घेतो. 3, लोणी लगेच मऊ करण्यासाठी फ्रीजमधलं कडक झालेलं लोणी खिसणीवर खिसा, सेकंदात ब्रेडवर लावता येईल. 4, डोसा पिठात पाणी न घालता पातळ करण्याची टीप. पिठात बर्फाचे तुकडे टाका, पीठ मस्त पातळ आणि कुरकुरीत डोसा तयार होईल. 5, हाताला लागलेला हळदीचे डाग काढण्यासाठी टूथपेस्ट लावा आणि हलक्या हाताने चोळा, लगेच डाग नाहीसे. 6, गॅसवरून भांडं उतरताना हात भाजू नयेत यासाठी झाकणाच्या कडेला रबर बँड गुंडाळून ठेवा. गरम झाकण सरकत नाही आणि हातही सुरक्षित. 7, सूप भाजी जास्त खारट झाली तर त्यात ओट्स किंवा पोहे टाका, मीठ शोषून घेतात आणि टेस्टही मस्त लागते. 8, भोपळा किंवा दोडका लगेच सोलण्यासाठी गरम पाण्यात 2 मिनिटं बुडवून ठेवा, साल अगदी सहज निघतं. टीप क्रमांक 9, गॅसवर दूध उतू जाऊ नये यासाठी भांड्याच्या वरच्या कडेवर लोणी तुपाचा पातळ थर फिरवा, दूध कधीही उतू जाणार नाही. 10, फ्रीजमधला बर्फ लगेच काढण्यासाठी ट्रेवर प्लास्टिकची पिशवी घालून बर्फ गोठवा, नंतर सेकंदात बाहेर येतो.